आपण पाहत आहात Satyadarshan News. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी नुकतेच सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्षपदी संगीता जोगदनकर तसेच कार्याध्यक्षपदी चित्रा कदम यांची नियुक्ती केल्याचे पत्र माध्यमातून जाहीर केले. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडी रुपालीताई चाकणकर यांनी केल्या. पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येयधोरण जनसामान्यापर्यंत पोहोचवून पक्षाचा प्रचार आणि प्रसार करून पक्ष कार्य अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीने अध्यक्ष, कार्याध्यक्ष हे प्रयत्न करतीलच. त्याचबरोबर महिला संघटन मजबूत करून अजित पवार यांचे हात बळकट करण्याच्या शुभेच्छा रुपालीताई यांनी नवनियुक्त पदाधिकारी यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला निरीक्षक दीपाली पांढरे यांनी या निवडबद्दल दोन्ही पदाधिकाऱ्यांना अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वात सोलापूर शहर अतिशय चांगले संघटन उभे करून महिला आघाडी शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष अतिशय मजबूत करतील अशी खात्री असून आपण पुढे वाटचाल करीत असताना सर्व सहकारी महिला पदाधिकारी यांना सोबत विश्वासात घेऊन आपण कार्य कराल अशी आशा व्यक्त केली. या आपल्या कार्यात माझा मार्गदर्शन तरच राहीलच, त्याचबरोबर सक्रिय सहभाग आणि साथ देखील. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.